जिल्ह्यात खून, दरोडा, खुनाचा प्रयत्न, घरफोड्या यासारखे अनेक गुन्हे जिल्ह्यात घडत आहेत. अशातच गुन्हे वाढत आहे. असे असले तरी त्याची तीव्रता देखील तपासली पाहिजे. कोणत्याही गुन्हेगाराची गय केली जाणार नाही. गांजा, MD drugs, गुटखा यासह अन्य अंमली पदार्थाची तस्करी करणाऱ्या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यात येईल, असा इशारा जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी दिलाय.
ते बघा, कुठेतरी अवैध धंदा चालू असेल नक्की कारवाई करायची आहे. मी सगळ्यांना फ्री हँड म्हणजे काय, गुन्हा दाखल करायचे आहे, त्याच्यामध्ये फ्री हँड आणि टाईट हँड असं काही नाही आहे. नक्की मी क्लिअर सूचना दिलेल्या आहे सगळ्या ठाणेदार लोकांना. आणि दुसरा आपण गांजाच्याबद्दल सांगितलेलं आहे, मला 2-3 लोक पण सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल माझा अभ्यास चालू आहे. अगर तुमच्याकडे काही मेसेज असेल, काही इन्फॉर्मेशन असेल, मी सांगतो की केव्हा पण देऊ शकतो, 24 तास मी अवेलेबल आहे. फोन करून पण देऊ शकतो, सर हे गाडीतून इकडून अमरावतीतून येणार आहे, नाहीतरी तेलंगणातून येणार आहे, ते जर तुम्ही काहीतरी मला हिंट दिले तर मी नक्की कारवाई करतो. मी थोडा अभ्यास केले, काही लोकांना विचार पण केले. आपलं कसं आहे, गांजे थोडं छोट्या छोट्या क्वांटिटीमध्ये विकतात म्हणून मला लोक सांगितलेलं आहे. आपल्याला कसं आहे, कंझ्युमरला आरोपी करून आपल्याला काही फायदा नाही. ते काही स्टुडंट असेल, नाहीतर काही इकडे तिकडे काही लोक असेल, पण आपल्याला जो मोठा कारवाई केला पाहिजे म्हणून माझा स्टडी चालूला आहे. काही गाडी येताना पकडला पाहिजे, नाहीतर कुठेतरी त्यांच्या गोडांसारखे असेल ते पकडला पाहिजे. त्यासाठी आपल्याला मोठा कारवाई केली म्हणजे तिकडे जो ओरिजिनल जो काय म्हणतात आपण, जिकडे जो मूल आहे तिकडे आपला कारवाई झाला पाहिजे. त्यासाठी मी माझा प्रयत्न चालू आहे. तुमच्या.